माऊली काय एकटाच बसलाय आज, नाही वाटतं कोणी त्याच्याजवळ. का रे?
काय?
तुझ्या संग खेळायला आज कोणी दिसत नाही.
नाही.
मम्मी कुठे गेली?
गावात.
कधी?
एक तास झाला.
अरे बापरे, म्हणजे आता घरात कोणीच नाही का?
नाही.
अन पिंकी?
पिंकी झोपली.
झोपली पलंगावर?
नाही, झोळीत.
झोळीत? मम्मीला फोन कर ना मग, लवकर ये ना म्हणावा. काय आणायला गेली?
हा?
काय आणायला गेली मम्मी?
दूध.
दूध आणायला गेली?
हा.
मम्मीला म्हणावं लवकर ये म्हणावा, फोन लाव पटक्यान.
हा हा.
कपडे तर सगळे दोन चून टाकले वाळात.
हॅलो, हा मम्मी, ये ना लवकर. करमू नाही राहिलं, पप्पा आता शिकाले. हा, ये.
येऊ राहिले का?
हा.
चल घरामध्ये बस. एकटाच बस.
पाऊस येतोय.
हा ना, एकटाच बसलाय बाहेर. फोन दे इकडं, पाडशील.
हा, पप्पा, पप्पा, पप्पा.
काय रे?
तुला भूत आहे.
कुठं?
हडळ.
हा?
हडळ.
आपल्या घरात?
हा.
काय बोलू राहिला तू? हुई, अरे कोण बसले माऊली? अरे कोण बसले? अरे झोका देऊ राहिली बाई. कोण आहे? ए, कोण आहे? हे माऊली, हडळ आहे ती.
हडळ.
इकडं वय, इकडं वय पटकन. पिंकी, पिंकी झोपली का झोळीमध्ये?
हा.
अरे बापरे, आता रे ती हाडळ खुशाल त्या पिंकीला झोका देऊ राहिली. होय, इकडंच पाहू राहिली माऊली. इकडं वय बाबा, ती माझ्याकडे अशी ताट नजरेनं पाहू राहिली माऊली.
काय?
इथं थांब तू, इथं लपून पाय बरं का, मी पाहतो काय करीत. इथं लपून, इथं लपून बस बरं का. हा, इथून पाय बाबा. आता काय करावं बा, इथं कोणी नाही बी. ही ती उठली, काय करावं बा आता? ही वाकू वाकू पाहती मायक. होय, कोण आहे तू? कोण आहे? कस काय घुसली घरात? हा, त्या पोरीला का बरं झोका देऊ राहिली तू? धाव. हे बाबू, हे बाबू, हे मला निघ म्हणली, धावली, अशी धावून आली होती.
हा.
हे पाऊस यायला लागलाय वरून.
हा, आता आपण कुठं जायचं?
पाऊस आहे. हा ना तू हे तेव्हा ती कशी करू राहिली, घुमू राहिली घरात. माऊली तूच थांब तू. कशी करू राहिली ती हाडळ. इकडे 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 लवकर इकडे ना. ही कशी करू राहिली? हे बाय, इथे हे हसू राहिली ती. इथून पाय, इथून पाय. दिसली का तुला? दिसली?
हा.
इकडं वय बाबा, इकडं वय तू. होय होय, निघ आमच्या घरातून निघ. ही बाबू, ही बाबू नाचत नाचत बाहेर आली ती. बाबू आता काय करावं आता? पिंकी तर एकटीच आहे जोळीत झोपेल ती पिंकी. हे आता पिंकीचं काय होईल माऊली?
काय
हा ना, एक तर तुझी मम्मी गेली गावामध्ये, कवा येईल आता?
काय माहिती, एक तास झालं गावाचा.
हा ना, एक तास झाली तशी गेली. ये तू दारा उघडं ठेवून इकडं खुशाला वाचला. हा हे ते बाय गुडघ्यावर बसली. हे पाय ना केस, किती मोठे केस आहे ती हाडळीचे. हे निघ निघ, हाड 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 निघ. कुठून आली तू? कोण आहे तू? हा, कोण आहे तू?
मी ताम्हिणी घाटातली हडळ आहे.
ओ बाबू माऊली, ती ताम्हिणी घाटातली हाडळे.
हा.
त्या ताम्हिणी घाटामधली. बाबू, तू ताम्हिणी घाटले मोठा आहे, तिथून कस काय आली एवढ्या लांब ही हाडळ?
तुझ्या गाडीला लटकून तू आला होता ना?
हा हा हा.
तू चिकन आणलं ना?
हा हा.
चिकनच्या वासाने आले.
बाबू माऊली,
मला लय आवडते.
चिकन का आणलं?
अरे ती आपल्या गाडीला लटकून आली म्हणती.
हा.
आपण नाही का परवाला आलो त्या घाटामधून?
कोणत्या?
ताम्हिणी घाटातून आलो ना आपण.
हा.
आपल्या थार गाडीला ती लटकून आली ती. बाबू थांब 2 मिनिटं. ए ती झोपली कशी पाय वर करीत ती. ए ये बाय, ए बाबू, हे इकडे इतकी इकडे पटकन. तिची गंमत पाय ना हाडळीची, ते बघ कसं करीत राहिली. गंमत पाय हा ना कशी करी ती.
हा.
ए निघ निघ, उठ लवकर घरातून जाय, ती पोर उठन, गागू नको. ए बाबू, ए, अरे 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 अरे, ए माऊली, काय खरं नाही बाबा, हे बी लईच बेकार हाडळी ताम्हिणी घाट. ए, कशी गागती ती, मला भेव वाटायला लागलं माऊली. एकतर तिकडं ती झोपेले पिंकी. हो काय म्हणती?
निघ, माझ्याजवळ येऊ नको.
कुठ तू निघती का घरातून? हो शायला तिला तर काहीच फरक पडत नाही बोलल्याचा. मला तर भ्या वाटायला लागलं बाबा. बाबू बाबू बाबू, ए माऊली, अरे ती काय करावं आता, ती कस काय काढायचं तिला?
काय माहिती आता कसं गाडी.
हा ए ती बोली, ती ये म्हणती. ए ती ती कसं करू राहिली ती माऊली, ते बाय ए व्यायाम करू राहिली. हा व्यायाम करू राहिली ती. उठू राहिली ती माऊली, उठू राहिली. हो, निघ निघ.
मला मटण दे.
मटण नाही आम्ही खात.
तुझी पोर घेऊन जाते.
ए पोरी नको नाही, ओय पिंकीला ए हात नको लावू पिंकीला. ए ए बाबू, ए माऊली, अरे ते पिंकीला, ए अरे ते झोळीतून काढलं. अहो बाबो, ए आता काय करायचं? ए ते पिंकीला काढलं, ए झोळीतून काढलं माऊली. ए बाबो, ए, अरे ती कुठे घेऊन चालली? ए अरे पिंकी, अरे ती रडायला लागली माऊली, इकडे लवकर. ती पिंकी रडायला लागली, ती हाडळ तेव्हा उचलून घेऊन चालली. ए मागवय मागवय, तुला धरील ती, तू मागवय. ए पिंकी पिंकी, ए बाबू आता काय करावा? ए पिंकी घाबरू नको. ए माऊली, अरे का करावं आता? ए, कुठे गेली ती? हं? ए, उघड, बाहेरून लावून घेतलं माऊली तिने दरवाजा. बाबू उई, आता काय करायचं माऊली? हे चाल पटकन, तो मम्मीला सांगायला लागल पटकन. पिंकीला हाडळ घेऊन गेली, पळ लवकर.